जर आपल्या मनातील मुंगीपासून अगदी माणसापर्यंतचा वैरभाव जर नष्ट झाला तर आपट्याच्या पाण्याच्या माध्यमातून परस्परातील स्नेहसंबंधांच्या घट्टतेची व समृद्धीची किंवा विजयाची भावना सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की. सज्जन हो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये परंपरेने चालत आलेला हा दसरा सण हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो व या दिवशी अनेक शुभकार्य तथा धर्मकार्य केले जाते. या सणाच्या परंपरेत नातेसंबंध घट्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये संस्कृती, समृद्धी आणि विजयाची भावना वाढण्यासाठी आपट्याचे पाने दिले जातात. यावर थोडासा आपल्या कल्पनाविलासाने महानुभाव पंथातील आध्यात्मिकदृष्ट्या एक संवाद साधूया. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी परस्परामध्ये परमप्रीती साधण्याची आज्ञा आपल्या सूत्रांतून या समाजाला दिली, जी भावना वृद्धिंगत होण्यासाठी प्रत्येक पंथीय अनुचर सदैव कार्यरत असतो आणि समाजाने देखील राहावे अशी प्रेरणा देत असतो. ती कशी, ते एका महत्त्वपूर्ण तत्वाच्या माध्यमातून समजून घेऊ. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे हा अनुयायी चालत असताना त्याच्यामध्ये एवढी धर्मभावना असते की मुंगी जरी चावली तरी तिच्याविषयी वैर म्हणजे ती मरावी अशी इच्छा देखील बाळगत नाही. एका छोट्याशा आणि क्षुल्लक मुंगीसारख्या जीवाविषयी जर हा साधक वैर बाळगत नाही तर मुंगीपासून मोठ्या पशुपक्ष्यांपर्यंत कसे वैर बाळगेल? जर पशुपक्ष्यांविषयी वैर बाळगत नाही तर त्याच्याहून श्रेष्ठ व मोठा व बुद्धिमान जीव असलेला जो मनुष्य आहे त्याच्याविषयी कसे वैर बाळगेल? आणि मनुष्याविषयी वैर बाळगत नाही तर एखाद्या समाजाविषयी, धर्माविषयी, जातीपातींविषयी, वर्णांविषयी कसे वैर बाळगेल? सांगण्याचा मुद्दा इतकाच की दसरा सणाच्या निमित्ताने एकमेकांमधील स्नेहभाव वाढवायचा असेल तर महानुभाव पंथीय अनुयायांचा आदर्श घेणे गरजेचे आहे. की जर नात्यामध्येच नाही तर समाजातील प्रत्येक प्राणीमात्राशी स्नेह घट्ट करायचे असेल तर वैरभाव किंवा द्वेषभाव नाहीसा होणे गरजेचे आहे.